छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेच्या पन्नासाव्या कार्यक्रमाचं जयभवानी नगर इथं तर एकावन्नाव्या कार्यक्रमाचं अय्यप्पा नगर इथं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी उपस्थिती लावली. यावेळी दोन्ही ठिकाणी उपस्थितांनी विकसित भारताची शपथ घेतली. देशाला विकसित भारत बनवायचा आहे. कार्यक्रमात केंद्र शासनाच्या विविध विभागांच्या योजनांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशाला विकसित बनवण्याचं जे उद्दिष्ट ठेवलं आहे ते पूर्ण करण्यासाठी देशातल्या तरुणांनी पुढाकार घ्यावा असं भूपेंद्र यादव म्हणाले.
दुनिया भर में जो परिवर्तन हो रहे थे, उस परिवर्तन में शासन व्यवस्था में नीतियों का परिवर्तन, शासन व्यवस्था में टेक्नोलॉजी का उपयोग और शासन व्यवस्था को जनता की भागीदारी के साथ आगे बढ़ाने के लक्ष्य को उन्होंने अपने शासन सूत्र में लिया.